नमस्कार श्रोते हो, मी डॉ.प्रतिभा जाधव रारंगढांग या प्रभाकर पेंढारकर लिखित कादंबरीचे अभिवाचन करते आहे. आज आपण बघणार आहोत रारंगढांग या कादंबरीतील 11वा भाग. सिमल्याच्या प्रोजेक्ट ऑफिसकडून शेवटी रिपोर्ट्स आले. त्यात रारंगढांगांसंबंधीचे सविस्तर टोपोशीट्स, टोपोमॅप्स आणि महत्त्वाचं म्हणजे सॉईल सर्वे सॅम्पलचे रिपोर्ट्स होते. कर्नल राईटनं बोलल्याप्रमाणे काम केलं होतं. प्रोजेक्ट रिपोर्ट आला, पण गेले काही दिवस रारंगढांगातील कामानं अशी गती घेतली होती की त्याकडे शांतपणे पाहण्यासाठी विश्वनाथला वेळ मिळणं कठीण झालं. वेळापुरा, माणसापुरी, साधन सामुग्री अपुरी, कामाची नुकती सुरुवात, त्याची घडी बसेपर्यंत साईटवर काम करणाऱ्या इंजिनियरला अनेक गोष्टींच्याकडे लक्ष द्यावं लागतं. कॉम्प्रेसरला डिझेलचा पुरेसा साठा नाही. उद्यापर्यंत तो आला नाही तर ड्रिलिंग बंद करावं लागेल. 3 जॅक हॅमर्सची ब्लेड्स मोडली आहेत. ती फील्ड कंपनीकडून अद्याप यायची आहेत. या आणि अशा अनेक कटकटी, त्याबरोबर लोकल लेबरचे प्रश्न, जवानांच्या अडचणी. रात्री जेवणानंतर विश्वनाथनं पेट्रोमॅक्स मोठ्या गोल टेबलावर ठेवला आणि हेडक्वार्टर्सहून आलेला प्रोजेक्ट रिपोर्ट लिफाफ्यातून बाहेर काढला. 200 पानांच्या सायक्लोस्टाईल कागदांच्या नीट बांधणी केलेल्या त्या रिपोर्टबरोबर अनेक नकाशे, आकृत्या आणि चार्ट्सही आलेले होते. हिमालयात रस्ते बांधण्याइतकाच वेळ काही वेळा सर्वेसाठी आणि असे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यासाठी खर्च करावा लागतो. कितीतरी तज्ज्ञ माणसांच्या वेगवेगळ्या विषयांच्या चाचण्या दिवस ते दिवस चालतात. जिओलॉजिकल इन्व्हेस्टिगेशनसाठी अनेक ठिकाणी ड्रिलिंग करून सॅम्पल्स घ्यावे लागतात. ते समाधानकारक नसले तर फिरून रस्त्याची आखणी बदलावी लागते. रस्ता बांधताना तो खचणार नाही, वाहून जाणार नाही, अशा अनेक गोष्टींची खबरदारी घ्यावी लागते. हा सर्वे करण्यासाठी जिओलॉजिस्ट आणि इंजिनियर्स येथे आले असतील तेव्हा या विभागात सारीच हालचाल पायी करावी लागत असणार. ह्या दुर्गम पहाडी प्रदेशातून एखाद्या पाऊलवाटेच्या आधारानं जमेल तेवढा मार्ग आक्रमायचा, आवश्यक तेव्हा तीही सोडून अक्षरशः जीव धोक्यात घालून रारंगढांगांसारख्या पहाडांची पाहणी करायची. जेथे एबनी लेव्हलही उभी करायला जागा सापडणं कठीण, तिथं जागेची मोजणी करून रस्त्याची आखणी ठरवायची. बॉर्डर रोड ज्या उंचीवर हिमालयात रस्ते बांधत आहे तितक्या उंचीवर जगात अन्य कुठेही रस्ते बांधले गेलेले नाहीत. हे काम ज्या जिद्दी माणसांनी केलं त्यांच्या अडचणींची विश्वनाथला कल्पना होती. रारंगढांगात थ्रिटनर ट्रकची ये-जा सुरू झाली की मधला 30 फुटांचा खोदलेला भाग वरच्या पहाडाचा भार टिकवून धरू शकेल काय ह्याची त्याला शंका वाटत होती. रारंगढांगांबद्दलचा रिपोर्टमधला मजकूर त्यानं लक्षपूर्वक वाचला, पण त्याला नेमका त्या जागी ड्रिलिंग करून तेथले नमुने घेतल्याचा उल्लेख कुठे सापडेना.
काही वेळा अशा गोष्टी राहूनही जातात. ही जबाबदारी मग फील्ड इंजिनियरवर येते. विश्वनाथनं प्रोजेक्ट रिपोर्ट अभ्यासून झाल्यावर त्याबद्दलचे त्याचे निष्कर्ष स्पष्ट शब्दात मांडले. ते त्यानं प्रोजेक्ट रिपोर्टबरोबर मेजर बंबांच्याकडे पाठवण्यासाठी खाकी लिफाफ्यात घालून फाईल बंद केली. आणि आज 10 दिवसानंतर तो फेरी मारण्यासाठी बाहेर पडला. रात्र काळोखी होती. चांदण्याही चमकत नव्हत्या. आकाशात ढग आले असावेत. हवेत गारवा होता. विश्वनाथनं विंडप्रूफ जॅकेटची बटणं लावली. रस्ता पायांखालचा होता. अधूनमधून टॉर्च लावला की प्रकाश विझल्यावर काही क्षण दिसेनासं होई. स्वतःच्याच विचारात विश्वनाथ चालला होता. गार वारा आला तसं जॅकेटची कॉलर वर करण्यासाठी विश्वनाथ थबकला. त्याच्या लक्षात आलं की काही दिवसांपूर्वी गुरख्यांच्या भांडणांचे आवाज ऐकून येथूनच तो त्यांच्या विवराकडे गेला होता. आता ते काय करत असतील? विश्वनाथच्या मनात आलं की आवाज न करता जाऊन काय चाललं आहे हे पाहून यावं. विवराच्या तोंडाशी गार वाऱ्यापासून आडोसा मिळवण्यासाठी गुरख्यांनी पत्र्याचे तुकडे, लाकडी खोकी आणि फाटकी पोती लावली होती. त्यातून विश्वनाथनं आत डोकावलं. मिट्ट काळोख होता. कोपऱ्याची चूल विझलेली होती. तेव्हा निखाराचे लाल ठिपकेही आता दिसत नव्हते. विश्वनाथनं हलकेच टॉर्च लावला. काळोखाचा काळा पडदा बाजूला व्हावा तसं त्याला आतलं दृश्य दिसू लागलं. तेवढ्या जागेत दाटीवाटीनं गुरखे झोपलेले होते. चादरी गुंडाळलेली एक एक मुटकुळी जागा सापडेल तशी पडलेली होती. जमिनीवर एक जाड टारपोलीन अंथरलेले होते. त्याखालून दगड अंगाला टोचत असतील काय माहीत नाही. पण थकव्यासारखी उशी नाही, श्रमासारखी गादी नाही. दमलेल्या श्रमलेल्या माणसांची झोप किती गाढ असते. कसली हालचाल नाही की अस्वस्थ तळमळ नाही. ही निद्रा त्यांच्याभोवती हलकेच एक गहिरं आवरण निर्माण करते. पोखरणाऱ्या काळजा, जाळणाऱ्या चिंता ती त्यांच्या आसपास फिरकू देत नाही. ही गाढ झोप, गरिबांची संपत्ती, कोणत्याही जोखडापासून ही तात्पुरती मुक्तीच. जगात आधुनिक विज्ञानानं अनेक शोध लावले आहेत. पैसे मोजले की सुरेख वेष्टनामध्ये बांधून हव्या त्या सुखसोयी घरी आणता येतात. बाहेर कडक उष्णता असताना शय्याघरातलं वातावरण सुखद थंड ठेवता येतं. पण आपल्याला हवी ती स्वप्न पाहण्याचं साधन अद्याप बाजारात विक्रीला आलेलं नाही. या थकून भागून झोपी गेलेल्या गुरख्यांना स्वप्न पडत असतील काय? असली तर त्यांना काय दिसत असेल? कित्येक मैल दूर असलेली त्यांची घरं, वाट पाहणारी पत्नी, मुलं. टॉर्च विझवून त्या अंधारात तसाच उभा राहिला. अचानक त्याला महिनाभरापूर्वीचा प्रसंग आठवला. त्याच्या हातात रमच्या दोन रिकाम्या बाटल्या, त्याचे पाय धरणारे, माफीची याचना करणारे गुरखे आणि त्याचे स्वतःचे कठोर शब्द. बहादूर, त्या बाटल्या इथं कुठून आल्या? मला उत्तर हवंय बहादूर. मेजर बंबांनी त्याच्याकडून कॅमेरा मागताना असाच प्रश्न केला होता. त्यांनाही फोटो का काढले याचं एक्सप्लेनेशन हवं होतं.
त्यावेळी आपण आतून किती भडकलो होतो आणि आपल्याही तोंडून तसाच प्रश्न कसा आला? हा या खाकी कपड्यांचा आणि खांद्यावरच्या स्टार्सचा मनावर होणारा परिणाम आहे काय? सत्तेची जाणीव किती विलक्षण असते. आपल्या शब्दाला लोक घाबरतात, तत्परतेने मान तुकवतात. तसे ते न करतील तर त्यांना जीवनातून उठवण्याची शक्ती आपल्या हाती आहे. त्या प्रसंगानं विश्वनाथला पहिल्यांदाच त्याच्या अधिकाराची जाणीव करून दिली आणि त्याचबरोबर त्याला बहादूरच्या डोळ्यातले अश्रू दिसू लागले. साहेब, आम्ही तर उपाशी मरू. ते शब्द आत्ता बोलल्यासारखे फिरून त्याला ऐकू आले. तसा त्याच्यासमोर प्रश्न उभा राहिला, ही सत्ता त्याला कुणी दिली? आणि त्या प्रश्नाचं उत्तरही वामनानं पाहता पाहता विराट रूप घ्यावं तसं त्याच्यासमोर उभं राहिलंय. ही सत्ता त्याला त्याच्या भुकेनं दिली, दारिद्र्यानं आणि अगतिकतेने दिली, मुलाबाळांच्या वरील मायेनं आणि त्यापोटी निर्माण झालेल्या असहाय्यतेने दिली. प्रचंड आसुडाचा फटका बसावा तसा वीज कडाडल्याचा आवाज झाला. एकदम दचकून विश्वनाथ भानावर आला. गुरख्यांची झोप मोड होण्यापूर्वी तो हलकेच तिथून निघाला आणि झपझप पायवाट उतरू लागला. तो रस्त्यावर पोहोच येतो. थंडगार टपोरे थेंब पडू लागले आणि त्यामागून पाऊस कोसळू लागला. पावसाचं पाणी तंबूत आलं तसा सर्जेराव उठला. डोक्यावर जाड रजई घेऊन झोपलेल्या रामप्रसादला त्यानं हाक मारली, पण रामप्रसाद उठला नाही. ए रामप्रसाद, उठ, पाणी आत यायला लागलं. सर्जेरावने रामप्रसादच्या अंगावरचं पांघरूण ओढलं. रामप्रसाद म्हणाला, चारपाईच्या खालूनच चालला आहे ना, जाऊ देत, पण ट्रंका भिजतील, उठ. झोपताना मी माझी ट्रंक उचलून तुझ्या ट्रंकेवर ठेवली आहे. पावसाचा रंग दिसत होता, म्हटलं काळजी घेतलेली बरी. रामप्रसादनं रजई अंगावर ओढून घेतली आणि डोळे मिटले. सर्जेराव उठला. पावसाचं पाणी आत येऊ नये म्हणून तंबूभोवती खणलेला चर कुठंतरी बुजला असावा. टॉवेल पांघरून सर्जेराव बाहेर गेला. अंधारातच तो अंदाजानं खणू लागला. परत तंबूत तो आला तेव्हा पाणी आत यायचं थांबलं होतं, पण सर्जेराव चांगलाच भिजला होता. त्यानं कंदील लावला, ट्रंका उचलून वर ठेवल्या. भिजलेले कपडे काढून त्यानं सदरा पायजमा चढवला. अंगावर कांबळं घेऊन तो चारपाईवर बसून राहिला. लेफ्टनंट विश्वनाथनी सांगितल्याप्रमाणे खरंच रजा मंजूर होईल का? किती दिवस लागतील? आईला पत्र लिहायचं आहे. मी येतो आहे असं वाचल्यावर ती आनंदेल. कशी असेल ती आता? बरी असेल तर तिनं हातावर केलेली भाकरी आणि झुणका खायचा आहे. बरोबर शेतातला हिरव्या पातीचा कच्चा कांदा. सर्जेरावानं ट्रंकेतून पोस्टाचं कार्ड काढलं. आईला काय काय लिहायचं याचा तो विचार करू लागला. कंदील लावून काय करतो आहेस एवढ्या रात्री? रामप्रसादनं विचारलं. पत्र लिहितोय. कुणाला? दुसऱ्या कुणाला? आईला. चांगली वेळ काढली, झोप आता. येईना, आठवण येते वाटतं. लग्न ठरलंय तुझं, निदान त्या मुलीला तरी पत्र लिहायचंस. छ्या छ्या काय, लग्न झाल्यावर बोलणार नाहीस तिच्याशी? बोलेन रे, पण आता काय लिहू? लिह, तुझी आठवण फार येते आहे. तुला कधी बघेन असं मला झालं आहे. छे, तू छे छ्या करत बस, मी झोपलो.
रामप्रसादनं रजई डोक्यावर ओढून घेतली. सर्जेराव विचार करू लागला. खरंच मुलगी कशी दिसत असेल? गोरी असेल, जाडी की शेलाटी? काय शिकली आहे? मी पत्र पाठवलं तर काय म्हणेल? पण पत्र कसं पाठवणार? नावच कुठं माहीत आहे तिचं आपल्याला? आईनं पत्रात लिहिलंय जगदाळ्यांची मुलगी, पण तिचं नाव आईनं पाहिलं, पसंत केलं हे ठीक आहे, पण तिचं नाव आपल्याला कळायला हवं. लिहायचंच आईला. सर्जेरावानं आईला कार्ड लिहिलं आणि धीर करून खाली 4 ओळी लिहिल्या. मुलीचं नाव काय? तिला लिहा वाचायला येतंय का? सगळं सविस्तर कळव. जमलं तर तिचा एक फोटो काढून पाठव. इथे सगळे विचारतात म्हणून लिहिलंय. अरे, पत्र लिहितोयस का ग्रंथ? झोप आता. रामप्रसादनं रजईतून हात लांब करून दिवा विझवून टाकला. सगळीकडे अंधार पसरला. सर्जेरावानं पत्र सांभाळून उशाला ठेवलं. भिजलेल्या तंबूतून पावसाचे थेंब अंगावर ओघळू नयेत म्हणून त्यानं कांबळं डोक्यावर ओढून घेतलं. खिडकीतून दिसणाऱ्या पावसाकडे पाहत मेजर बंबा खोलीत एकटेच बसले होते. थंडी, पाऊस, इथलं एकटेपण, कामाचा ताण, कंटाळा ह्या सर्वांवर एकच उपाय, व्हिस्की. रिकाम्या झालेल्या ग्लासात मेजर बंबांनी बाटलीतली व्हिस्की ओतली. हा कितवा पेग? चौथा की पाचवा? लक्षात नाही. मोजून काय करायचं? बाटली संपली तेव्हा आता हा शेवटचाच. मेजर बंबांनी लहानसा घोट घेऊन ग्लास खाली ठेवला. डोळे जड झाले होते. बसल्या बसल्या न कळत डुलकी यावी तसा त्यांचा स्वतःवरील ताबामधूनच जात होता हा शेवटचा ग्लास. कदाचित इतका वेळ जाणीव नेणीवेच्या सीमारेषेवरून चाललेला प्रवास तो संपवील आणि मग सारं शांत होईल. ऑफिसातून आल्यापासून सुरुवात केली आहे. पाऊस केव्हापासून चालू आहे आणि तो नसता तरी जाणार कुठं? त्याच लोकांच्या बरोबर त्याच गप्पा, तेच विनोद, तेच हशे, जुनी शिळी वृत्तपत्र, मंत्र्यांच्या भाषणांचे वृत्तांत, उद्घाटन, संप, मागण्या, जाहिराती, त्या सर्वांशी आपला काय संबंध? खाली दूरवर तिकडं हे काही घडत आहे, घडू देत. तुम्ही वाचा, वाचा, अनुभवा. आमच्याकडे रस्ता, सुरुंग, कोसळणारे दगड, लँडस्लाईड्स, वरून पत्र ठरल्याप्रमाणे प्रगती नाही म्हणून तगादा लावणारी meeting, circulars, orders. Yes sir, करतो आहे. हा एवढा पट्टा संपला की ढांग, मग पूल, परत रस्ता चालूच आहे. हा रस्ता कुठे जातो? रस्ता कुठं जात नाही, तो इथंच आहे. आम्ही चाललो आहोत. कुठं? सीमेपर्यंत. पुढं? पुढं डेड एंड. ऐकलं नाही? Dead end. सिगरेटचं पाकिट कुठं आहे? ही शेवटची असू देत. तुम्ही सिगरेट फार ओढता अलीकडं. सांगितलं ना, ही शेवटची. काही नाही, पुरे करा. आता बिलकुल ओढायची नाही. आत्ता? असं काय करतेस? सिगरेट का काढून घेतलीस हातातून? तुम्ही आज जास्त घेतलीत. मला तुमच्याशी बोलायचं होतं. पण तुम्ही रजेवर आल्यापासून सवड आहे का तुम्हाला? बोल, मी ऐकतो आहे. हिमालयातून तुमची परत बदली कधी होणार? बहुतेक पुढच्या वर्षी. फॅमिली स्टेशन? हो, बहुतेक मिळेल. कुठं? कुठंही. हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेल्या या भारतात कुठेही.
दिल्लीलाच करून घ्या. ओके, चीफ ऑफ स्टाफला कळवून टाकतो. आमच्या मिसेस म्हणाल्या बदली दिल्लीलाच झाली पाहिजे. तुमचे विनोद पुरे करा. मुलांच्या शिक्षणाचा काही विचार? महेंद्राचं हे 10वीचं वर्ष, आणखीन कुठं बदली झाली तर मला दिल्ली सोडता येणार नाही. आम्ही इथंच राहू, मा आणि पप्पा आहेत इथं. मग हिमालयात काय वाईट आहे? ते तुमचं तुम्ही ठरवायचं. मला सांगायचं होतं ते मी सांगितलं. 3 वर्ष हिमालयात काढल्यावर आर्मी जर तुमच्या इच्छेप्रमाणे बदली देत नसेल तर ती सर्व्हिस सोडा. पप्पांची फॅक्टरी आहे इथं, तुम्हाला काम मिळेल. सैन्यात असा काय पगार देतात तेवढे पैसे कुठेही मिळतील. Thanks तुला आणि तुझ्या पप्पांना. मी इथं हिमालयातच ठीक आहे. तुझ्या पप्पांच्यासारखी माझी फॅक्टरी नाही, तुझ्या माहेरसारखा मी श्रीमंत नाही, पण इथं माझ्या शब्दाला मान आहे. इथं वाद नाहीत, भांडणं नाहीत. मी म्हणतो तेच इथं चालतं आणि म्हणून मी इथं आहे. लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे. म्हणूनच परत सांगतो, माझ्याशी वाद करू नका, उगीच मला भडकवू नका. रस्ता बांधायला सुरुवात झाली तरी तुमचे रिपोर्ट्स येतच आहेत, ते आता थांबवा. तुमचं शहाणपण तुमच्याकडेच ठेवा आणि माझ्या तक्रारी घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना परस्पर भेटायचं बंद करा. आर्मीची शिस्त मीच कधीतरी तुम्हाला शिकवेन. Remember it will, you bloody civilian. पाणी न मिसळलेल्या व्हिस्कीचा ग्लास रिकामा झाला. सतावणारे छळणारे विचार थांबले. स्वतःशीच चाललेली प्रश्नोत्तरे बंद झाली. एवढा वेळ चाललेली तगमग मद्याच्या नशेत पूर्ण बुडाली. मनातला कोलाहल थांबला. डोळे मिटले गेले. खुर्चीत बसल्या जागी मेजर बंबा झोपी गेले. छतावर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांखेरीज सारी हलचल थांबली. पावसांच्या थेंबांचा हा आवाज सोडला तर रात्रीच्या वेळी सारं शांत आहे. हिमशिखरावर रेंगाळणारे ढग आता खाली उतरले आहेत. त्यात दूरवरचा किन्नौर कैलास, बलदंड देहाचा रारंगढांग आणि त्याला विळखा घालून वाहणारी सतलज. सगळंच दिसेनासं झालं आहे. टेबलावरचा कंदील, समोरचे कागद आणि हातातलं पेन एवढ्याच गोष्टींचं अस्तित्व उरल्यासारखं वाटतं आहे. हा खराखुरा एकांतवास. पण एकांतवासातही माणूस एकटा थोडाच असतो. माझ्या नाही तुमच्याशी गप्पा चाललेल्या. तुम्ही विचारलं हिमालय कसा दिसतो, केवढा अवघड प्रश्न. हिमालयाचं मला झालेलं पहिलं दर्शन केवळ अविस्मरणीय. सिमल्याहून पुढं नारकंड्याला हिमालयाची शुभ्र धवल हिमशिखरं एकदम दिसू लागली. एकाच्या पाठोपाठ दुसरं, तिसरं, नजर पाहू शकेल एवढी शिखरच शिखरं. पण तुम्हाला असा दुरून पोस्टकार्डवरच्या रंगीत चित्रासारखा हिमालय नको आहे, मला हे पटतं.
तुम्हाला तुमच्या खोलीतून सागर दिसतो तसा मला इथे हिमालय दिसतो. उगवत्या सूर्याचे किरण किन्नौर कैलासच्या शुभ्र शिखरावर पडले की तो सुवर्णाचा होऊन जातो. कधी कधी संध्याकाळी खालच्या दरीतून ढग वर येतात आणि त्यातून फक्त वरचं शिखरच दिसत राहतं. निळ्या आकाशातून पंख पसरून निघालेल्या पांढऱ्या शुभ्र पक्षासारखं. हिमालयाबद्दल लिहितो आहे खरा, पण प्रतिक्षणी लक्षात येत आहे की त्या किन्नौर कैलासचं, रारंगढांगाचं आणि सतलज नदीचं वर्णन करता येणं केवळ अशक्य आहे. त्यांचे फोटो घेऊन पाठवले तरी त्यांची कल्पना येणं अशक्य नाही. कारण निसर्गचित्र म्हणजे केवळ निसर्गदृश्य नव्हे, तो निसर्गाशी संवाद व्हावयास हवा. हा संवाद एकदा साधला की निसर्ग आपणहून तुमच्याशी बोलू लागतो. त्याची भाषा केवढी वेगळी, त्याचे शब्द किती विविध. त्या सतलजच्या प्रवाहाचा सतत चालेला ध्रोंकार, रारंगढांगातले दगड त्या ओघात पडल्यावर उसळणारा पाण्याचा आवाज, पहाटेच्या वेळी पक्ष्यांची किलबिल, रात्री रातकिड्यांची किरकिर, मेघांचा गडगडाट, क्षणात चमकून जाणाऱ्या विजेचा कडकडाट, कधी वाऱ्याची भणभण, कधी नुसतीच पानांची सळसळ आणि या सर्वांपेक्षा अगदी वेगळाच एक आवाज, इथे येण्यापूर्वी कधी न ऐकलेला हा आवाज शांततेचा. खरंच सांगतो, शांततेला आवाज असतो. कधी कधी चंद्रप्रकाशात दूरवर निस्तब्ध शुभ्रधवल किन्नौर कैलास दिसत असतो. रात्री मी एकटाच कितीतरी वेळ त्याच्याकडं पाहत बसलो असताना अवचित मला शांततेचा आवाज पहिल्यांदा ऐकायला मिळाला. तुम्ही ऐकलात का कधी? वीणेची तार छेडल्यावर काही वेळानं तिचा नाद विरून जातो, तरीही कंपन क्षणभर रेंगाळतं त्या कंपनासारखा. गाभारातल्या हुंकाराचे प्रतिध्वनी आपल्याच मनात उमटत राहावेत असा. दिवसाही मला त्या आवाजाची आठवण येते आणि मग कॉम्प्रेसर, बुलडोजर, जॅक हॅमर्स, कानठळ्या बसवणारे सुरुंग ह्या सर्वांच्या आवाजानं आपण शांततेवर केवढे कर्कश ओरखडे काढतो आहोत आणि तिचं रूप केवढं विद्रूप करतो आहोत या जाणीवेनं माझा चेहरा शरमेनं काळवंडून जातो. पण मनात एक वाटतं, हे सारं आपण करत आहोत ते दुर्गम भागात रस्ते बांधण्यासाठी. रस्ता म्हणजे केवळ दोन बिंदूंना जोडणारं अंतर नव्हे, ह्या उंच सखल परिसरावर मारलेली ती एक फक्त रेघ नव्हे, सैन्याच्या वाहतुकीची केवळ एक सोय नव्हे. रस्ता ही त्या विभागातल्या आजवर उपेक्षिल्या गेलेल्या लोकांना सुधारणांशी जोडणारी एक साखळी आहे. प्रगत विज्ञानानं माणसाला जे दिलं आहे ते इथल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवणारं ते एक साधन आहे. रस्त्यानं माणसांच्या बरोबर त्यांचे विचार प्रवास करतात, आशा आणि आकांक्षा, शिक्षण आणि ज्ञानही. आज फॉरवर्ड एरिया म्हणून बंदी असलेला हा प्रदेश केव्हा तरी खुला होईल. तुम्ही इथं याल तेव्हा जी चित्र काढाल त्यामध्ये हिमालयाच्या शिखरांबरोबर इथली माणसं चित्रित करा. त्यांची सफरचंदी गालांची मुलंही त्या चित्रात असू द्या. ही चित्र मी माझ्या मनाशी अनेक वेळा रंगवली आहेत. तुमच्या कुंचल्यानं ती कागदावर उतरलेली पाहण्यासाठी मी उत्सुक आहे.